सर्वसमावेशक विकासाचं उद्दिष्ट साध्य करताना सर्व घटकांना आवश्यक त्या सुविधा देणं ही सरकारची जबाबदारी आहे, हे लक्षात घेऊन या अर्थसंकल्पात विविध समाज घटकांसाठी सामाजिक कल्याण योजना जाहीर करण्यात आल्या. घेऊया एक आढावा.
कोविड आणि त्यापाठोपाठ जग अनुभवत असलेली दोन युद्ध यामुळे जागतिकीकरणावर आधारित वैश्विक अर्थव्यवस्थेची स्थिती बिकट झाली आहे. असं असूनही या काळात भारताची अर्थव्यवस्था संकटातून बाहेर पडत मजबूत राहिली असं वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. भारतानं नुकताच केलेला भारत पश्चिम आशिया युरोप आर्थिक मार्गिका करार जागतिक व्यापाराला नवा मार्ग देणारा ठरेल असं त्या म्हणाल्या. जीडीपी याचा गव्हर्नन्स, डेव्हलपमेंट्स आणि परफॉर्मन्स असा नवीन अर्थ सांगत सरकारनं पायाभूत सुविधा विकासावर भर दिल्याचं त्या म्हणाल्या. गेल्या दहा वर्षात सरकारनं प्रत्यक्ष, डिजिटल आणि सामाजिक पायाभूत सुविधांवर भर दिला आहे. जीएसटीमुळे एक देश एक बाजारपेठ एक कर हे उद्दिष्ट साध्य झालं आहे. त्याचवेळी कराची व्याप्तीही वाढली आहे. सरकारच्या आकांक्षी जिल्हा कार्यक्रम, ईशान्य भारताचा विकास या योजनांना पुढे ठेवलं जाईल असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत आतापर्यंत जवळपास तीन कोटी घरं बांधण्यात आली असं सांगत येत्या पाच वर्षात दोन कोटी आणखी घरं बांधली जाणार अशी घोषणा त्यांनी केली. छतांवरील सौर पॅनल्स योजनेची घोषणा प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी करण्यात आली होती. या अंतर्गत एक कोटी घरांवर सौर ऊर्जा पॅनल बसवून त्याद्वारे त्यांना तीनशे युनिटपर्यंतची वीज मोफत देण्याची योजना जाहीर केली. यासोबतच इलेक्ट्रिक वाहनांचं चार्जिंग आणि रोजगाराच्या संधीही या योजनेद्वारे उपलब्ध होतील असं त्या म्हणाल्या. मध्यम वर्गासाठी घरं, अधिकाधिक वैद्यकीय महाविद्यालयांची उभारणी, नऊ ते चौदा वर्ष वयाच्या मुलींना गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगापासून संरक्षण करण्यासाठी त्याची लस घेण्यासाठी प्रोत्साहन देण्याची घोषणाही त्यांनी केली. माता आणि बाल आरोग्य निगा कार्यक्रमाअंतर्गत सक्षम अंगणवाडी आणि पोषण अभियानाचा दुसरा टप्पा राबवला जाईल असं त्या म्हणाल्या. मिशन इंद्रधनुषची देशभर वेगानं अंमलबजावणी केली जाईल. आयुष्मान भारत योजनेचा लाभ आता अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा कार्यकर्त्यांनाही मिळणार आहे.